Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
उत्तर सोलापूर तालुक्यातील गावडी दारफळ या गावात संशयास्पदरित्या एका तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह गटारीमध्ये आढळून आला. त्यामुळे खळबळ उडाली आहे. अभिजित नागेश मोरे असे त्या मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. अधिक माहिती घेतली असता समजले की तीन दिवसांपासून तो बेपत्ता होता, परंतु गुरुवारी दुपारच्या सुमारास एका गटारीमध्ये मृतावस्थेत तो तरुण ग्रामस्थांना दिसून आला. तातडीने ग्रामस्थांनी सिव्हिल हॉस्पिटलमधील लादेन यांची अँब्युलन्स बोलावून मृतदेहाला गटारीतून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलकडे रवाना केले. दरम्यान गावामध्ये वाढलेले अवैध दारूचे धंदे यामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप होत आहे. मृतदेह अवैध दारूच्या दुकानाच्या खालच्या गटारीत आढळून आल्याने या प्रकरणाची कसून चौकशी व्हावी अशी मागणी सिव्हिलमध्ये जमलेल्या नातेवाईकांनी केली आहे.